नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निकालात भाजप पुन्हा एकदा राज्यात मोठा पक्ष म्हणून समोर आलाय. काल एकवीस डिसेंबरला समोर आलेल्या निकालात राज्यात भाजपनं थोड्या थोडक्या नव्हे तर तब्बल एकशे एकोणतीस जागांवर विजय मिळवला. पण या निवडणुकीत पुन्हा एकदा घराणेशाहीच समोर आली आहे. शिक्षण तज्ज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी नगरपालिका निवडणूक घराणेशाही अहवालासह आकडेवारी जी आहे ते आपल्यासमोर मांडली आहे. नगरपालिका निवडणुकीत घराणेशाहीतून सत्तर उमेदवार आले आणि त्यातले बेचाळीस टक्के फक्त एकट्या भाजपचे असल्याचं हेरंब कुलकर्णी यांनी म्हटलंय. दोन हजार एकोणीस पासूनच्या सर्व निवडणुकांत त्यांनी एकूण उमेदवारांत घराणेशाहीचे उमेदवार किती असा अभ्यास केला. त्यांनी दोन हजार चोवीस ला लोकसभा निवडणुकांचा असा अभ्यास जो आहे तो मांडला होता आणि विधानसभा निवडणुकीत घराणेशाहीचे उमेदवार दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे अडोतीस होते आणि एकसष्ट मतदारसंघात एकापेक्षा जास्त घराणेशाहीचे उमेदवार होते, असंही त्यांनी आपल्या संशोधनात म्हटलं. नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीत अभ्यास केला असता एकूण सत्तर उमेदवार हे घराणेशाहीचे आहेत. एकूण उमेदवारांच्या जवळपास सदुसष्ट टक्के जे उमेदवार आहेत ते महायुतीचे आहेत आणि त्यातही एकूण उमेदवारांत भाजपचे बेचाळीस टक्के उमेदवार आहेत. त्यामुळे घराणेशाही असलेला सर्वात मोठा पक्ष भाजप ठरलाय. पूर्वी घराणेशाही म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी असं समीकरण होतं, पण त्यातले बहुसंख्य नेते हे भाजपमध्ये गेल्यानं आता भाजप हा सर्वात मोठा पक्ष त्या बाबतीत ठरलाय. एकूण उमेदवारांत बेचाळीस टक्के उमेदवार आता भाजपच असल्याचं कुलकर्णी यांनी आपल्या समोर आणलंय. एकूण घराणेशाही उमेदवार हे सत्तर, त्यातले भाजपचे तीस, शिंदे सेनेचे चौदा, अजितदादांचे तीन, म्हणजे महायुतीत एकूण सदुसष्ट म्हणजेच त्यांची संख्या आहे सत्तेचाळीस आणि महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांचे मिळून घराणेशाहीतले फक्त बारा उमेदवार आहेत, ज्यांची टक्केवारी येते फक्त सतरा टक्के. आता या घराणेशाहीतून विजय झालेले उमेदवार कोण ते पाहूयात. नंदुरबारमध्ये रत्ना रघुवंशी ज्या शिंदे सेनेच्या आहेत, आमदार रघुवंशी यांच्या त्या पत्नी आहेत. दोंडाईच्या मधून नयन कुंवर रावल भाजपचे मंत्री, त्यांच्या त्या आई आहेत. शिरपूरमधून चिंतन पटेल भाजपचे माजी मंत्री अमरीश पटेल यांचा मुलगा, त्याचबरोबर माजी मंत्री अमरीश पटेल यांचा भाऊ सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात होता. बुलढाण्यात पूजा गायकवाड, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्या पत्नी. खामगावातून अपर्णा फुंडकर भाजपचे मंत्री आकाश फुंडकर यांची भावजय. यवतमाळमधून प्रियदर्शिनी उईके भाजपचे मंत्री अशोक उईके यांची मुलगी. पुसदमधून मोहिनी नाईक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री इंद्रनील नाईक यांच्या पत्नी. चंद्रपूरमधून अरुण थोटे काँग्रेसचे माजी मंत्री आमदार सुभाष धोटे यांचे बंधू. धामणगाव रेल्वेतून अर्चना रोठे भाजपचे आमदार प्रताप अडसड यांच्या त्या भगिनी आहेत. चिखलदऱ्यातून अल्हाद कलोती भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मामे भाऊ आहेत. साकोलीतून देवश्री कापगते भाजपचे माजी आमदार हेमकृष्ण कापगते यांची सून आहेत त्या. दुधनीतून प्रथमेश म्हेत्रे शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे यांचे ते पुतणे आहेत. पंढरपुरातून प्रणिती भालके स्थानिक आघाडी करत आमदार भगीरथ भालके यांच्या पत्नी निवडून आल्या.
अनगर जी सर्वात गाजलेली निवडणूक आहे, अनगरमधून प्राजक्ता पाटील भाजपच्या माजी आमदार राजन पाटील यांच्या त्या सून आहेत. अक्कलकोटमधून मिलन कल्याण शेट्टी भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे ते भाऊ आहेत. जामनेरमधून साधना महाजन भाजपचे मंत्री आणि संकटमोचक असलेले गिरीश महाजन यांच्या त्या पत्नी आहेत. चाळीसगावमधून प्रतिभा चव्हाण भाजपचे आमदार मंगेश चव्हाण यांच्या पत्नी. पाचोऱ्यातून सुनीता पाटील शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांच्या पत्नी. मुक्ताईनगरमधून संजना पाटील शिवसेना ठाकरे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांची मुलगी. समीर सत्तार शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तार यांचा तो मुलगा आहे. संगमनेरमधून मैथिली तांबे ज्या आघाडी करत आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी ज्या आहेत त्या निवडून आल्या. मुरगुडमधून सुहासिनी परदेशी शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या माजी नगराध्यक्ष प्रवीण सिंह पाटील यांच्या त्या पत्नी आहेत. जयसिंगपूरमधून संजय पाटील आघाडी करत निवडून आले. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे ते भाऊ आहेत. आष्टातून विशाल शिंदे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार विलासराव शिंदे यांचा तो मुलगा आहे. कागलमधून सेहर निदा मुश्रीफ अर्थात अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे मंत्री हसन मुश्रीफ यांची सून. कुरुंदवाडमधून मनीषा डांगे ज्या आघाडी करत माजी नगराध्यक्ष कुटुंबातील ज्या आहेत त्या निवडून आल्या. देवळालीतून सत्यजित कदम भाजपचे चंद्रशेखर कदम यांचा मुलगा. श्रीरामपूरमधून करण ससाणे काँग्रेसचे माजी आमदार ससाणे यांचा तो मुलगा आहे. राहत्यातून स्वाधीन गाडेकर भाजपचे जे त्यांचे वडील आहेत ते नगराध्यक्ष राहिलेले आहेत. पाथर्डीतून अभय आव्हाड भाजपचे बाबूजी आव्हाड जे आहेत त्यांचे ते माजी आमदार राहिले, त्यांचा मुलगा आहे. गंगाखेडमधून उर्मिला केंद्रे अजित पवार गटाच्या माजी मंत्री धनंजय मुंडे यांची बहीण. अंबाजोगाईतून नंदकिशोर मुंदडा जे आहेत ते निवडून आले आहेत. आमदार नमिता मुंदडा यांचे ते सासरे आहेत. हिंगोलीतून रेखा बांगर ज्या शिवसेना शिंदे गटाचे आमदार बांगर आहेत त्यांचे संतोष बांगर त्यांच्या बहिणी आहेत. मात्र हे आहेत निवडून आलेले. मात्र घराणेशाहीत पराभूत झालेले उमेदवार कोण आहेत? तर पराभूत उमेदवारांमध्ये समावेश आहे तो रत्नागिरीतून शिवानी सावंत ठाकरे गटाच्या माजी आमदार सुरेंद्र माने यांची सून. गडहिंग्लजमधून स्वाती कोरे जनता दलाचे माजी आमदार श्रीपतराव शिंदे यांची मुलगी. मुरगुडमधून तस्नीम जमादार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे माजी नगराध्यक्ष राजे खान जमादार यांची पत्नी. संगमनेरमधून सुवर्णा खताळ शिंदे गटाच्या आमदार अमोल खताळ यांची वहिनी. फलटणमधून अनिकेत निंबाळकर शरद पवार राष्ट्रवादी गटाचे विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे निंबाळकर यांचे पुत्र, ते सुद्धा पराभूत आहेत. भुसावळमधून रजनी सावकारे भाजपचे मंत्री संजय सावकारे यांच्या पत्नी पराभूत. पंढरपूरमधून श्यामल शिरसाट भाजपचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट यांच्या पत्नी पराभूत. वर्धा जिल्ह्यातल्या देवळी पंचायतीमध्ये शोभा तडस भाजपच्या माजी खासदार जे आहेत आमदार तडस यांच्या पत्नी पराभूत झाल्या. यवतमाळमधून काँग्रेसचे माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांची सून प्रियंका मोघे या पराभूत झाल्या.
बार्शीतून निर्मला बारबोले, ठाकरे गटाचे माजी नगराध्यक्ष विश्वास बारबोले यांच्या त्या पत्नी आहेत, पराभूत झाल्या. करमाळ्यातून सुनीता देवी, भाजपचे सत्तावीस वर्ष नगराध्यक्ष राहिलेल्या गिरधर दासदेवी यांची सून पराभूत झाली आहे. दर्यापूरमधून नलिनी भारसाकळे, भाजपचे अकोटचे आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या पत्नी ज्या आहेत त्या पराभूत झाल्या आहेत. पारोळ्यातून अंजली पवार, ठाकरे गटाचे माजी नगराध्यक्ष करण पवार यांच्या पत्नी पराभूत झाल्या आहेत. पेड वडगावमधून प्रणिता सालपे, जनसुराज्य पक्षाच्या माजी नगराध्यक्ष कुटुंबातील त्या एक सदस्य आहेत, त्या पराभूत झाल्या आहेत. आजरामधून अशोक सराटी, जे आघाडी करून माजी नगराध्यक्ष कुटुंबातील उमेदवार आहेत, पराभूत झाले आहेत. पाथरीतून जुनेद खान दुर्गाणी, त्यांचे वडील जे आहेत ते काँग्रेसचे बाबा दुर्गाणी माजी आमदार होते. वाशिममधून नितेश मलिक, भाजपचे माजी मंत्री लखन मलिक यांचे पुत्र आहेत, पराभूत झाले. वाशिममधून सीमा राजगुरू, भाजपच्या माजी मंत्री आमदार पुरुषोत्तम राजगुरू यांच्या पत्नी आहेत, त्या पराभूत झाल्या. मूर्तिजापूरमधून भूपेंद्र पिंपळे, जे भाजपचे आमदार हरीश पिंपळे यांचे भाऊ आहेत, ते पराभूत झाले आहेत. अकोटमधून रजिया खतीब, आघाडी करत माजी आमदार जे खतीब आहेत त्यांच्या त्या पत्नी आहेत, त्या पराभूत झाल्या आहेत. बुलढाण्यातून अर्पिता शिंदे, भाजपचे माजी मंत्री आमदार विजयराज शिंदे यांच्या पत्नी आहेत, पराभूत झाल्या आहेत. अनुराधा आदिक, काँग्रेसच्या त्यांचे वडील जे आहेत गोविंदराव आदिक हे माजी मंत्री होते काँग्रेसकडून आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते, ते पराभूत झाले. पद्मजा देशमुख, स्थानिक आघाडी करून माजी आमदार राजीव देशमुख यांच्या पत्नी उभ्या राहिल्या होत्या, त्या पराभूत झाल्या. सुचेता वाघ, भाजपचे आमदार दिलीप वाघ यांच्या पत्नी, त्या सुद्धा पराभूत आहेत. अंजनगाव सुर्जीमधून यश लवटे, ठाकरे सेनेचे आमदार गजानन लवटे यांचा मुलगा पराभूत झाला. भंडाऱ्यातून डॉक्टर अश्विनी भोंडेकर, शिंदे सेनेच्या आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या त्या पत्नी आहेत, त्या पराभूत झाल्या. तुमसरमधून कल्याणी भुरे, शिवसेना शिंदे गटाचे माजी मंत्री डाय गव्हाणे यांची मुलगी. लोह्यातून गजानन सूर्यवंशी, जे भाजपचे आहेत आणि गाजलेली निवडणूक आहे. लोह्यात एकाच कुटुंबात सहा जणांना उमेदवारी दिली होती. गजानन सूर्यवंशीच्या सहाच्या सहा उमेदवार जे आहेत ते पराभूत झालेले आहेत. बदलापुरातून वामन म्हेत्रे जे आहेत शिंदे गटाचे, ते एकाच कुटुंबातील चार उमेदवार होते, हे चारच्या चारही उमेदवार जे आहेत ते पराभूत झाले. ज्यावेळेस घराणेशाहीचे काही उमेदवार निवडून आले, पण मोठ्या संख्येनं प्रस्थापित कुटुंबातले लोक जे आहेत हे निवडणूक हारलेले आपल्याला पाहायला मिळाले. संमिश्र परिस्थिती आहे, कुठं घराणेशाही ऍक्सेप्ट करण्यात आली आहे, कुठे जनतेनं मात्र घराणेशाही जी आहे ती धुडकावली आहे. सपशेल पराभवाला या घराणेशाहीतल्या उमेदवारांना जे आहे ते सामोरं जावं लागलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp Marathi.